नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा डिस्कस करणार आहोत. बघा, काउन्सिलिंगमध्ये सगळेच मुद्दे महत्त्वाचे असतात, ठीक आहे. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असतो की हा मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण सगळेच मुद्दे जे आहे काउन्सिलिंगमध्ये ते महत्त्वाचेच असतात, ठीक आहे. तर पण सगळ्यात जास्त जो महत्त्वाचा मुद्दा असतो तो चॉईस फिलिंग असते, हे तुम्हाला कळालं पाहिजे. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, जर का तुम्हाला तुमच्या रँकनुसार बेस्ट पॉसिबल कॉलेज हवा असेल तर तुम्ही मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट होईल, ठीक आहे, तुमच्या प्रायोरिटीनुसार, ठीक आहे. चालेल, आता आपण बघून घेऊया नवीन कॉलेजेस किती आलेले दादा, ते सांगशील आम्हाला एकदा, जे मागच्या लिस्टमध्ये नव्हते, जे मागच्या सीट मॅट्रिक्समध्ये नव्हते कॅप वन राऊंडच्या, पण ते कॅप राऊंड टूच्या सीट मॅट्रिक्समध्ये आलेले. याचा अर्थ असा की ते काउन्सिलिंगमध्ये आता पार्ट घेणार आहे. तर या कॉलेजला चॉईस फिलिंगमध्ये कुठे ठेवायचं, कसं ठेवायचं, तर हे तुम्हाला कधी कळणार, जेव्हा तुम्ही मला प्रॉपरली स्वतःहून बोलणार तेव्हा मला तुम्हाला तेव्हा कुठे जाऊन तुम्हाला हे सगळं कळणार, ठीक आहे. कारण हे नवीन कॉलेजेस आहे, यांचे रिव्ह्यू पण लवकरात लवकर मी काढणार आहे आणि ते मेंबरसाठी टाकणार आहे, ठीक आहे. कारण मी खूप सारे कॉलेजेस तुम्हाला माहित असेल, मी अगोदर पण उल्लेख केलेला आहे या गोष्टीचा की मला त्रास देत आहे की कॉलेजचे रिव्ह्यूचे व्हिडिओज काढून टाका, ठीक आहे. तर ती मी काढू शकत नाही कारण माझी ती दोन वर्षाची मेहनत आहे, ठीक आहे. तर या कॉलेजचा पण रिव्ह्यू मी लवकरात लवकर काढून घेईन आणि त्यानुसार आपण लिस्टमध्ये ते कॉलेज कन्वर्ट करून घेईन, ठीक आहे. चालेल. याचा आता राधेकृष्ण तोष्णीवाला आयुर्वेदिक महाविद्यालय अकोला, हे मागच्या वर्षीचं आहे कॉलेज, पण तो राऊंड वन मध्ये नव्हता आला, पण आता या कॉलेजला पार्ट देण्यात आलेला आहे. टोटल सीट किती याच्यासाठी, तर साठ सीट इथं रिक्त आहे आपल्याला, म्हणजे पंच्याहत्तर सीट असतात, पंच्याहत्तर सीट मधून अकरा सीट हे कोणाला जात असतात, तर ऑल इंडिया कोटाला जात असतात, ठीक आहे. तर साठ सीट इथं आपल्याला रिक्त बघण्यास मिळते, तिरसठ सीट, ठीक आहे. तीन सीट हे आपले कशासाठी असतात, तीन सीट हे राखीव आहे आपले डिफेन्स कोटासाठी. चालेल. आता हे कॅटेगरी वाईज सुद्धा याचं आकलन केलेलं आहे, तुम्ही बघू शकत असाल कॅटेगरी वाईज हे आकलन आहे इथं सगळं, तर तुम्ही ते सीट मॅट्रिक्स मधून बघू शक बघू शकता, ठीक आहे. तर तेवढं नक्कीच तुम्ही करून घ्या, चालेल. आता याच्यानंतर प्रायव्हेट कॉलेजेस खूप जास्त आलेले आहेत, तर प्रायव्हेट कॉलेज आपले चौदा आलेले, तर प्रायव्हेट कॉलेज एक एक करून आपण बघून घेऊ. तुमच्या सवलतीनुसार मी ते काय केलेलं आहे त्या कॉलेजला हायलाइट केलेलं आहे, ठीक आहे. चालेल. चौपन्न नंबरचा पहिला कॉलेज आहे पीजी मेडिकल कॉलेज. मी अगोदरच याचा उल्लेख केला होता, माझे व्हिडिओ सुद्धा पडलेले आहे, पण हे सुद्धा सांगितलं होतं मी की कॅप राऊंड टू मध्ये येणार की नाही येणार ते शक्य सांगू शकणं पॉसिबल नाही, पण तो कॅप राऊंड टू मध्ये आलेला आहे कॉलेज, तुम्हाला दिसत असेल पीजी मेडिकल कॉलेज नंदुरबार. आता याच्यामुळे तर कट ऑफ घसरणारच ना, किती सीटा वाढले, आता किती सीटा वाढले ते पण या व्हिडिओमध्ये मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला सगळी क्लिअरिटी आली पाहिजे, ठीक आहे. तर पीजी मेडिकल कॉलेज नंदुरबार हा कॉलेज आलेला आहे शंभर सीट यामध्ये रिक्त आहे आणि पंधरा सीट I A I Q साठी देण्यात आलेले, म्हणजे ऑल इंडिया कोटासाठी, आणि काही मॅनेजमेंटचे पण पंधरा सीट आहे. तर म्हणजे सत्तर सीट इथं वाढलेले आहे आपले. ठीक आहे, एक एक कॅल्क्युलेशन तुम्ही करत चाला. ठीक आहे, की किती टोटल सीट वाढले आपण आपले ते आपण बघून घेऊया. तर तीस त्रेसष्ट सीट आपले तिकडे वाढले, सत्तर सीट आपले स्टेट कोटासाठी इकडे वाढले. त्याच्यानंतर पिरान doctor Vikhe Patil memorial Ayurveda college and research centre, ठीक आहे, हा पण एक नवीन कॉलेज आलेला आहे. या कॉलेजचं काउन्सिलिंग कोड काय आहे? तर या कॉलेजचं काउन्सिलिंग कोड आहे एक एकतीस चौऱ्याण्णव. ठीक आहे, आणि इंटेक कॅपॅसिटी शंभरची याची पण, आणि टोटल सीट इथं पण किती किती आहे आपल्याला, तर सत्तर सीट इथं देण्यात आलेलं आहे. मी खाली कॅल्क्युलेट करत आहे, तुम्ही पण कॅल्क्युलेट करून घ्या. त्याच्यानंतर doctor N J Ayurvedic college hospital research centre अहमदनगरचं college आहे, अहिल्यानगरचा, शंभर सीट याच्यामध्ये पण देण्यात आलेले आणि स्टेट कोटासाठी किती सीट, तर सत्तर सीट. ठीक आहे, Shobha Baba Ayurvedic medical college and hospital Gardi Sangli. ठीक आहे, किती सीट आहे या कॉलेजमध्ये, तर साठ सीट आहे. बेचाळीस सीट कोणासाठी, तर आपल्या स्टेट कोटासाठी. चला पुढं. त्याच्यानंतर ज्युपिटर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, हा कॉलेज जो होता तो मागच्या वर्षी होता, त्याच्या मागच्या वर्षी पण होता, पण कॅप वन राऊंड मध्ये हा आला होता का, तर कॅप वन राऊंड मध्ये हा नव्हता आला. ठीक आहे, तर हे गोष्ट लक्षात घेणं अत्यंत गरजेची. ठीक आहे, तर हा कॉलेज सुद्धा आता आलेला आहे. स्टेट कोटासाठी किती सीट आहे याच्यामध्ये, तर अठ्ठावीस सीट इथं आपल्याला स्टेट कोटासाठी भेटत आहे भेटत आहे. चालेल. त्याच्यानंतर आता आपण नेक्स्ट कॉलेज घेऊन घेऊया, तक्षशिला आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. कुठलचा हा कॉलेज आहे, तर वाशिमचा हा कॉलेज आहे. ठीक आहे, वाशिमचं कॉलेज हा आहे आणि सीट किती याच्यात, तर साठ सीट आहे आणि बेचाळीस सीट कशासाठी रिक्त आहे, तर आपले स्टेट कोटासाठी. आता Antyodaya institute of medical science Devgram हा कुठलचा कॉलेज आहे, नागपूरचा, साठ जागा याच्यामध्ये आहे आणि स्टेट कोटासाठी किती जागा, तर बेचाळीस जागा. चला पुढं. ठीक आहे, त्याच्यानंतर आता आपण बघून घेऊया की नेक्स्ट कॉलेज कोणता आहे आपल्याकडं, तर शालिनीताई मेघे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज भंडाराचा हा कॉलेज आहे, याच्यामध्ये साठ सीट आहे आणि स्टेट कोटासाठी किती सीट देण्यात आलेले, हे मागच्या वेळेस सुद्धा असेल माझ्या हिशोबाने, हे चुकीनं झालेलं आहे. ठीक आहे, चालेल. त्याच्यानंतर C S Ayurvedic medical college hospital Deori गोंदियाचा हा कॉलेज आहे, साठ सीट इथं रिक्त ठेवण्यात आलेले. त्याच्यासोबतच बेचाळीस सीट जे आहे ते कशासाठी रिक्त आहे, तर आपले स्टेट कोटासाठी रिक्त ठेवण्यात आलेले. त्याच्यानंतर Shivpriya Ayurvedic medical college hospital and research centre Kamlesh Kamleshwar नागपूरचा हा कॉलेज आहे, साठ सीटा इथं पण रिक्त आहे आणि टोटल सीटा किती आहे, तर बेचाळीस सीट आपल्याला इथे देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर श्री समर्थ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज रायढोरा अकोला, अकोलाचा कॉलेज हा आहे, तर सत्तर सीट इथं देण्यात आलेले आहे आपल्याला स्टेट कोटासाठी. टोटल सीट किती आहे, शंभर आहे, पंधरा I I Q साठी, पंधरा मॅनेजमेंटसाठी. ठीक आहे, तर सत्तर सीट इथं पण ऍड करून घ्या तुम्ही, चालेल. आता याच्यानंतर फक्त आता बी एस पी एम हे मागच्या वेळेस होता कॉलेज, म्हणजे मागच्या वर्षी होता, त्याच्या मागच्या वर्षी पण होता, त्याचं हे पण टाकलेलं आहे रिव्ह्यू, तुम्ही ते बघू शकत असाल. जेवढे पण कॉलेज दिसत आहे तुम्हाला सीट मॅट्रिक्समध्ये, जे नवीन कॉलेजेस आहेत ते सोडून सगळ्या कॉलेजेसचे रिव्ह्यू चॅनलवरती पडलेले. आयकॉन मधून जाऊन किंवा प्लेलिस्ट बघून किंवा व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, तुम्हाला तिथं तुम्हा-, तुम्हाला व्हिडिओज ते भेटून जाईल. ठीक आहे. आणि सोबतच मी अगोदर परत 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 तेच तेच सांगत आहे की चॉईस फिलिंगमध्ये मिस्टेक करू नका. आता, आता तरी कॉलेज नवीन आलेले, चांगल्या रँकनुसार तुम्हाला चांगलं कट ऑफ डिक्रीज होणार आणि त्याच्यामुळे तुम्हाला चांगलं कॉलेज पण अलॉट होणार. त्याच्यामुळे कट ऑफनुसार लिस्ट बनवणं हे चुकीचं ठरेल तुमच्यासाठी, अगोदर अगोदर सांगत आहे मी. चालेल. तर बी एस पी एम धन्वंतरी अगोदर होता, सीट किती याच्यात बेचाळीस सीट आपल्या स्टेट कोटासाठी विचार केला तर. डॉक्टर प्रफुल्ल पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज कुठलचं कॉलेज आहे तर परभणीचा कॉलेज आहे. सीट किती आहे? शंभर आहे. आणि त्याच्यासोबतच स्टेट कोटासाठी किती सीट रिक्त आहे तर सत्तर सीट इथं रिक्त ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर साऊ शांता ताई वेदप्रकाश पाटील आयुर्वेदिक महाविद्यालय हिंगोली, ठीक आहे. एस एस व्ही पी हट्टा सुद्धा या कॉलेजला आपण म्हणत असतो. शंभर सीट इथं आहे आणि नेमकं म्हटलं तर सत्तर सीट आता पण वॅकंट आहे या कॉलेजमध्ये. सहाशे त्र्याण्णव कॅप वन राऊंड मध्ये नव्हता आला हा कॉलेज, पण माग जुना कॉलेज आहे. ठीक आहे. I hope तुम्हाला हे सगळी इन्फॉर्मेशन समजली असेल. समजली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आता ही शेवटची वेळ आलेली आहे आणि शेवटची वेळ म्हणजे कॅप राऊंड टू आहे. याच्यामध्ये पण मिस्टेक केली चॉईस फिलिंगमध्ये तर कॅप राऊंड थ्री आहेच तुमच्यासाठी, पण याच्यामध्ये मिस्टेक करू नका. कुठेतरी जाऊन तुम्हाला कॉल चांगलं कॉलेज अलॉट होण्याची खूप जास्त शक्यता आहे. कॉलेज वाढलेले आहे, खूप सारे विद्यार्थी चॉईस फिलिंगमध्ये इथं चूक करणार. ठीक आहे. Thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. धन्यवाद.